हे घे बुवा घे, कायच्यासाठी काय करतो तर जे काही करतो ते सोचून समजून करतो बुवा बरोबर. उधार आणलो आता मी हे पैसे, तर हे तरी इकडे तिकडे नाही झाले पाहिजे बुवा, जसेच्या तसे मला वापस देतो उद्या.
तुम्ही काळजीच नको करा धैर्याचे बाबा, हे तर भेटनच तुम्हाला पैसे. ह्या पैशाला तर काहीच नाही होत, कुठं नाही जात हे पैसे. माई नजर याच्यावरच राहील आणि जे गेले का नाही चोरी ते बी पैसे भेटन. विश्वास ठेवा फक्त मावर विश्वास.
तर विश्वास आहे, विश्वास ठेवलो म्हणून तर हे पैसे तो हाती देऊन राहिलो, नाही तर दिलोच नसतो मी.
हो द्या.
पण काय करतो काय पण तू? हम्म
जे पहिलचे पैसे ज्यानं तर ज्यानं बी घेतले असन त्याला पैशाची तर भूक आहेच एवढं मला समजलं. हं? त्याला किती बी अजून पैसे भेटन तर तो अजून घेईन. हा ते बाईच होय कोण होय कोण नाही, तर आपल्या घरची होय का बाहेरची होय मला काही समजलं नाही. तर मग मी काय करतो आता, हे पैसे आहे का नाही, हे आपल्या घरातला टेबल आहे का नाही, टेबल म्हणतो ते आपला पलंग, तिथं ठेवून देतो मस्त. आणि मग पाहतो, नजर ठेवतो पैशावर, कोण उचलते पैसे आपल्या घरातून.
पाहिजो बुवा पाहिजो बरोबर, नजर चुकू नको देजो बुवा. चुकली नजर का बस मग अजून कोणाला म्हणशील कोण घेतले कोणी नाही, हेही पैसे चालले जाईन बुवा माये. नजर ठेवजो बुवा बरोबर.
माई नजर याच्यावरच राहीन, मी नजर ठेवून आणि बरोबर रंगे हात पकडन मी. असे पैसे उचलले का बस असे पकडूनच घेईन मी. तुम्ही नको टेन्शन घ्या, हे पैसे कुठं नाही जात तुमचे. तुम्हीच नको उचलून घे जा बापा. हं?
अरे आत मी कायले उचलू, मी नाही उचलत, मी दुकानात चाललो आता, मी नाही उचलत.
नाही तर बस बापा.
नाही नाही मी नाही उचलत बुवा, मी कायले उचलू, चाललो मी दुकानात चाललो. कर आता पाय कसं काय पाहायचं तर पाय. न गणपती विसर्जन करायला लागते दहा वाजता, मी येतो लवकर.
हो या मग लवकर. चाल आता मिशन सुरू, पैसे घेणारा कोण, मिशन सुरू. हम्म ठेवून देतो इथं, पटकन लपून जातो आता, तिकडून नजर ठेवतो. चल आता तिकडे त्या करून राहिल्या शिदोरीची तयारी दोघे जणी, आणि मी इथं पटकन इथं साफ करून घेतो. हं? हे पैसे कोणाचे होय अजून इथं ठेवून दिले बापा बाहेरच, नाही अजून उचलून घेईन काय कोणी. जराही किंमत नाही पैशाची, मेहनतीनं कमवा लागते का, फुकट येते का मदन मोहन? आता बाई आता बाई हे हे दुकानात गेले हे ना भाऊजी तर वावरात गेले. काऊन काय झालं? हे पाय इथं पैसे कोण ठेवले तर अजून कोणी उचलून घेईन तर अजून गेले पैसे गेले पैसे. हं? कोण ठेवले हे पैसे इथं? हे पैसे मॅच ठेवले आता बाई, म्या ठेवले, हे धैर्याच्या बाबानं दिले महाती दुकानाचे. ते गेले कधी पैसे त्याचे, ते चोरी गेले ना तर हे त्यानं त्याच्या मित्राले उसने मागितले, मला ना साहेब आता दिले ते ना हाती, मी इथंच ठेवून दिले. तुला कमाई करायला नाही जावं लागत ना ललिता, म्हणून तुला पैशाची किंमत नाही. हे असे उघड्यावर इथं ठेवा लागते का पैसे? हाती दिले त्यानं तर चांगल्या ठिकाणी ठेवून दे, हा घरात नेऊन ठेवून दे, चांगल्या अलमारीत ठेवून दे, पर्समध्ये ठेवून दे. इथं ठेवले, उचलते पैसे ठेव तिकडे नेऊन. हो हो आत्या बाई, हो हो उचलतो मी, उचलतो.
आता बाई काय करून राहिला? हो इथं जरासं साफसूफ करून घेतो ना इथं. नाही राहू दे, ते राहू दे, मी करून घेतो ते ते करून घेतो मी, तुम्ही तिकडे पाहा ना. करून घेशील का त्या चंदाराणीला सांगशील? हं? नाही नाही मीच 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 करतो मीच करतो, जा तुम्ही बसा तिकडे. हम्म करून घेतो मग, ते पैसे ठेवून दे पहिले. हो आत्याबाई हो. चल हे तर झालं पक्क का आत्याबाईनं पैसे नाही ठेवले. आत्याबाई सच्ची आहे, खरी आहे. आत्याबाई ललिता विसर्जन करायचं आहे ना, हे बी नाही आले अजून वावरातून. चाल असो झाडून काढतो पहिले आता, ते चंदाराणी येईन तेव्हा येईन. हम्म पैसे कोणाच्या वयकडे हे इथंच ठेवून दिले. हा आत्याबाई असं आत्याबाई आत्याबाई हाय आदत कुठं बी ठेवून देवाची पैसे, आत्याबाईनच ठेवले असन. हा आत्याबाई हे पैसे कोणाचे वा इथं ठेवले का तुम्ही? म्या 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 ठेवले बिंदुताई, म्या ठेवले पैसे धैर्याच्या बाबांना आताच दिले मग हातात, म्या इथंच ठेवून दिले, तिकडे झाडझूड करून राहिली. काय बकरीवाणी म्या म्या करतो व ललिता, तेवढे नाही समजत का तुले? आताच पैसे चोरी गेले, आ अद्दलच नाही घडली का अजून? इथंच ठेवून दिले अजून पैसे टेबला आपल्या पलंगवरच अंदर नेऊन ठेवते झाडात ठेवून दे मग झाड जो पहिले पैसे व्यवस्थित ठेवून दे. बरं झालं माई नजर गेली. ठेवतो ठेवतो बिंदुताई ठेवतो, ते पहिले दे पैसे. हो ठेवतो. झालं हे बी पक्क, बिंदुताई बी नाही होय. आता राहिली काजल ननदबाई. कुठं गेले कडे बिंदुताई? ते करंजा बिंदुताई करंजा थंड तेलात टाका लागते का? तेल गरम होऊ देऊ तर. बाहेर तर नाही गड्या, रूम मध्ये गेले असन परीले पाहाले. अमाय हे पैसे कोणा ठेवले गड्या इथं एवढे मोठे? काही समजतच नाही का गड्या, कसे पागल लोक आहे गड्या इच्छे. पैसे असेच ठेवून देते एवढे मोठे गड्डीच्या गड्डीच्या गड्डी. मग कोण उचलले म्हणजे मग बोंबलत राहते. कोण ठेवले तर एवढे पैसे गेले तरी अद्दल नाही घडली काय तर. अजून ठेवले इथं, अजून हे गेले म्हणजे मग साऱ्या घरात कल्ला, मग तुनं घेतले काय तुनं घेतले काय, एकामेकाला बोला मग बोंबला बिलबिल करून. जाऊ दे घरच्याच असन कोणाचे तरी, राहू दे कोणाचे होय तर घेतन उचलन, कोणाच्याचे होय तो घेन उचलन. हे बिंदुताई बी आता काय करू गड्या, आता अनारसे टाकून देतो ना तर पहिले. हम्म मतलबी म्हणलंही नाही का कोणाचे पैसे होय काय होय, कोणा ठेवली इथं, चुपचाप पाहिले ना चालली गेली मेन घुम्यावानाची मेंढी. पण हे पक्क झालं का हे काजल ना नाही घेतले पैसे, काजल नाही होय चोर, राहिली असती तर हे तिने उचलून घेऊन गेली असती, ते नाही होय. So late I am today, so late. वहिनी काय झालं इथं खा उभे आहे तुम्ही? काय नाही काय नाही ननद, काय नाही, चालले काय? जा जा जा, मी तर अशी सहजच. Okay okay okay. <laughs> हिनं तर नजरही नाही टाकली पैशावर तिकडे, अशी निघली ना झरकन पयाली. हम्म आता समजलं मला घरचा तर कोण नाही बाई. आता राहिली एक बाई चंदाराणी. चंदाराणी आता गणपती विसर्जन होऊ देतो, हे पैसे ठेवून देतो आणि चंदाराणी आली तर बरोबर तिथं पैसे नेऊन ठेवतो ना. आज बी मंदिर तिला साफ करायला लावतो, माहित पडते पैसे उचलते काय तर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया. कुठं नेता रे मग मोहन मदन? कुठं ग- आपल्या वावरातल्या तलावावर नेता का तिकडे मोठ्या नदीवर नेता? हं?
हा मामतानं नदीवरच घेऊन जातो आई, नदीवरच मोठ्या मस्त नदी तिकडे लांब दूरच्या तिथंच परवडते, नदीवरच घेऊन जातो. कसं बाबा? हो हो नदीवरच परवडत, नदीवरच घेऊन जाऊ चला.
नाही माय कसं मत होतं का आपल्या शेतातल्या तलावात अं, शिरवले का आपल्या गणपती बाप्पा आपल्या वावरातच राहते, शेतातच राहते आपल्या, असं म्हणणं होतं माय. आपला तलाव बी चांगला चाबुक डुबुक भरला असेल ना आता नाही पाण्यानं, तर शिरवला तर काही हरकत नाही आपल्या तलावात बी.
आई ते मोठ्या नदीतच परवडते, फालतू मग आपलंच मन आपल्याला खाते, मग मग हार हे ते वरत येते वरत दिसते तर चांगलं नाही वाटत. मोठ्याच नदीमध्ये शिरून देऊ, तिकडे वाहत वाहत तिकडे था तिकडे दूरपर्यंत चाललं जाते वाहत वाहत सगळं मोठ्या नदीमध्ये. आपल्या तलावात कुठं तिथच्या तिथं नदीवरच जातो. नाही बाबा नदीवरच चला. हो हो माय तसं मत आहे बा, नदीवरच जावं म्हणून. चला मग आपण तिघच चलता काय?
आम्ही येतो ना, आम्ही येतो, आम्हाला घेऊन चला, जाऊ सगळे. हं?
तुम्ही तुम्ही बाया काय येता, आम्ही चाललो जातो तिघं आणि शिरून घेऊन येतो. आता केली ना तुम्ही आरती गिरती, झालं आता बायाचं काय काम आहे आता तिथं एवढे दूर. हं आई बाबा बरोबर बोलते, तुम्ही नको या, तुम्ही राहा घरी, आम्ही येतो आता गणपती बाप्पा शिरून तिघ जण बाबा आणि आम्ही दोघं.
हा बरं बापा ठीक आहे, आम्ही नाही येत मग.
गणपती बाप्पा मोरया.
गेले बा गणपती बाप्पा गेले, दहा अकरा दिवस मस्त मजा वाटली. गणपती बाप्पा गणपती बाप्पा गेले, आता आता येईन पुढच्या वर्षी. हो आता पुढच्या वर्षीची वाट आहे आता. चला आता राहिले चुले कामं करून घ्या आणि करा आराम आता, सकाळीपासून उठल्या सगळे. हो आत्या बाई मी जातो हं, खोलीत, मी परीले पाहतो, लय वेळची झोपली आहे ते. हो जाय जाय पाय. झालं गेले गणपती बाप्पा, आता येईन चंदाराणी. आता मी इथं पैसे ठेवून देतो आणि तिले पाठवतो इकडे साफसफाई करायला, मग पाहतो पैसे गायब होते काय तर. ताई साहेब कुठं हवं ताई साहेब? आम्हा आली वाटते, आली आली, पटकन ठेवून देतो इथं पैसे आता. कुठं गेली होती बाबा काल? हं? काम होतं का कोणतं? हो ताई साहेब, माझ्या वयाची तब्येत खराब होती, त्याच्या यानं भरती होते दवाखान्यात, त्याले पाहायला गेले होती, डब्बा नेऊन दिली, तर तिथंच थांबली होती. मग पोरगी होती, मी होती, त्याची माय होती, तर म्हणून मग काल नाही आली होती मी. असं काय जवळची काय ना तब्येत खराब झाली बापा? हं? पिऊ पिऊ गाडा पिये गाडा पिये बापा, त्याच्या यानं बापा काय करा, सुधरतच नाही, ऐकत नाही तर काय करा, शेवटी घेऊन बसला खांडूक.
असं ऐकत नाही ना तर मग असंच होते. तर चांगला झाला असेल मग इलाज, मस्त प्रायव्हेट दवाखान्यात नाही एकदम आलिशान इलाज केला असेल मग, दवा दारू चांगलं दिलं असेल. हं? हो ताई साहेब, गणपती बाप्पाच्या कृपेनं माझा वयाचा इलाज मस्त झाला. आता चांगले आहे. आता आता अजून आठ दिवस दवाखान्यात भरती राहीन म्हणे, मग सुट्टी भेटन म्हणे. इलाज मस्त झाला एकदम चांगला, पैशाची कमी नाही पडू दिली मला गणपती बाप्पानं. हो पैशाची कमी नाही पडू दिली तुले नाही गणपती बाप्पानं? गणपती बाप्पानच तुले पैसे दिले नाही का? तसंच समजा ताई साहेब, तसंच काही समजा. ऐन वेळेवर मला पैसे भेटले, घेऊन गेली आणि पटकन भरती करून घेतली, तर माझा वय वाचला. हम्म हो काय, चांगलं आहे मग. गेले गणपती बाप्पा आपले नाही ताई साहेब? हो ना, आता दहा दिवसाच्या बाद जावंच लागते गणपती बाप्पाले, विसर्जन तर करावंच लागते. आता हमेशा ठेवू का मग तुले पैसे देत राहील मग हमेशा नाही गणपती बाप्पा हमेशा जर ठेवला तर? कसं बोलता ताई साहेब, काय हमेशा थोडी हमेशा थोडी देते, एखाद्या दिवशी देते. असं काय एखाद्या दिवशी देते, हमेशा नाही देत काय? बरं मग जाय बरं. आता ते आपलं गणपती बाप्पा होते का नाही, गणपती बाप्पा गेले गावाले, आता जरा साफसूफ करून टाक बरं ते, जाय बरं. आताच काय ताई साहेब, आताच गेले गणपती बाप्पा, आताच नाही करा, थोड्या वेळानं करून ना. थोड्या वेळानं तर खालचे फाऱ्या फुऱ्या उचल वाचल तर कर, अक्षित गीतशे सांडली ते उचल वाचल कर. हो ते ते करून टाकतो ताई साहेब, ते करून टाकतो, ठीक आहे. येणच नेले पैसे, पटकन उचलून घेऊन गेली जवायला दवाखान्यात नेवासाठी. हा तर आज चहाही नाही मागतला, काही नाही. चोर आहे ना, चोर लोक काही बोलतच नाही जास्त. पहिले चहा जेव्हा पहिले तेव्हाच मी काम करतो ना, आज तर चहाही नाही म्हणला, डायरेक्ट कामाला लागली. त्या म्हणा आता ठेवलेच आहे अजून पैसे, आता लागणारच अजून तिच्या जवयासाठी, तर आता माहीतच पडते घेते काय तो, पाय तो लपून. अरे बापरे, गणपती बाप्पा मोरया, अजून आहे बापा इथं पैसे. गणपती बाप्पाचा चमत्कार व्हाय, चमत्कार गणपती बाप्पाचा. घरच्या लोकांले पैसे नाही दिले गणपती बाप्पानं, मले दिले पैसे, मले पावला गणपती बाप्पा, पावला मले गणपती बाप्पा पावले. जय गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. कोणी पाहत तर नाही ना. त्या दिवशी नेले म्या पैसे, पण आज तर कोणच नाही म्हटलं. ताई साहेबनं तर म्हटलं नाही मले का तुनं पैसे नेले काय, विचारलं बी नाही. याचा अर्थ कोणाला समजलंच नाही का म्या पैसे नेले म्हणून. आणि इथं पैसे होते ते बी कोणाला माहित नसन, म्हणून तर कोणाला समजलं नाही. नाही तर मला बोलले असते, तुला नेले का पैसे असं म्हटलं असतं मला. गणपती बाप्पाचा आशीर्वाद होय माझ्यासाठी, माझ मा पोरीचा सुहाग, मा पोरीचं कुकू वाचवासाठी गणपती बाप्पानं मला पैसे दिले. माझं वय आता टनान होते मस्त. ठेवून घेतो पटकन हे बी पैसे खिशात, कोणी येवाच्या पहिले. वा ताई साहेब, ताई साहेब तुम्ही, मी साफसफाई करून राहिले ताई साहेब, करतो ना करतो ना करतो, लवकरच करतो ना. ते पैसे ठेवून घे ना खिशात, पैसे ठेवून घे खिशात आणि मग साफसफाई कर, आणि मग पटकन रफू चक्कर होय. नऊ दो ग्यारा. नाही नाही ताई साहेब, ते पैसे तुमचे असेल ना, तुम्ही ठेवले असेल ना ते पैसे, मी काय खिशात ठेवू तुमचे पैसे? ठेवून तर राहिले होते खिशात, आणि मग कायले ठेवू म्हणतो अजून?
नाही ताई साहेब, मी पैसे खिशात नाही ठेवत होती, ते पैशाच्या खाली अक्षद होती ना, ते काढत होती. तुम्ही आले तेवढ्यात हे पडले पैसे खाली. खोटं नको बोलू, बिलकुल खोटं नको बोलू. काय चंदाराणी, त्या दिवसचे पैसे मी तूनच नेले, तूनच चोरले पैसे, चोरले पैसे, चोरले पैसे, चोरले. चोट्टी आहे तू चंदाराणी, चोट्टी आहे तू. तोंडानं किती गरीब दिसत आणि असं काम करत. नाही ताई साहेब, मी चोर नाही ताई साहेब, मी चोर नाही. पैसे घेतले म्या, नेले म्या पैसे, माझ्या वयाच्या इलाज करासाठी नेले म्या पैसे, पण मी चोर नाही ताई साहेब, चोर नाही मी. वरता तोंड करून बोलत बेशरम वानाचे. चंदाराणी साधी सुधी समजत होती मी तुले, हा तू तर चांगलीच गुन्हे निघाली. पैसे चोरून नेले आणि म्हणतो चोर नाही मी. ताई साहेब, हिनं नेले का हो पैसे? मोठ्या ताई साहेब, मोठ्या ताई साहेब, माझ्या वयाची लय सिरियस तब्येत खराब होती मोठ्या ताई साहेब, तर मला काही दिसलं नाही, काही उपाय नाही सुचला, इथं पैसे दिसले तर घेऊन गेले मी ताई साहेब. मी वापस करून वापस करून मी पैसे तुमचे मोठे ताई साहेब. न विचारता काऊन नेले तू पैसे? तुले पैसे लागत होते तर सांगती तू, उसने घेऊन जाती. न विचारता काऊन नेले तू पैसे? आता बाई पाहून घ्या, हिनं चोरून पैसे नेले आणि त्या दिवशी घाई घाई गडबड मध्ये घाबरत घाबरत पटकन घरी गेली, दुसऱ्या दिवशी आली नाही. आणि आता बी मी रंगे हात पकडला आता बाई येले पैसे घेतले ना, तिथं मी पैसे ठेवले होते, पाहतच होती मी हे घेते काय, पैसे घेतले आणि खिशात ठेवत होती, तेवढ्यात मी आले. असं हवं चंदाराणी, आम्ही विश्वास केला तुझ्यावर आणि तू असा विश्वासघात केला काय? हा, आमच्या घरचे पैसे चोरून राहिली, ते कामाचे पैसे होते ते, तुला पाहिजे होते तर मागती तू, तुला दुसरे पैसे दिले असते. चोरून काऊन चोरी काऊन केली तू घरी? मला माफ करा ताई साहेब, मोठ्या ताई साहेब, मला माफ करा. मला वाटलं का मी मागन ना तुम्ही देणार नाही, म्हणून मला इतर गर्दी दिसली घेऊन गेली मी चुपचाप ना. माझ्या वयाचा इलाज केली, दवाखान्यात भरती केली. चल आत्ताच्या आता घराबाहेर होय आणि उद्यापासून येऊ नको. काय हिशोब आहे तो करून देतो तुझ्या आता, उद्यापासून येऊ नको बिलकुल. नाही ताई साहेब, असं नको करा, गरीब आम्ही, गरीब गरीबाले समजून घ्या. गरीब गरीब नाही तू, चोर आहे तू, चोर. गरीब म्हणून अपमान करू नको गरीब लोकांचा, तू चोर आहे, चोरून नेले तू पैसे. चल जाय, उद्यापासून येऊ नको बिलकुल. किती हिशोब होते ते करून घेतो आणि देऊ घेऊन जाय तुझे पैसे किती खायचं, आणि उद्यापासून बिलकुल येऊ नको. नाही पाहिजे मला असे चोर लोक. नाही आता बाई? हो नाही पाहिजे, उद्यापासून येऊ नको बाई उद्यापासून बापा. आमचे पैसे राहते काय राहते, किमती सामान राहते, तू अशीच न सांगता घेऊन जाशील बापा. ताई साहेब माफ करा ना ताई साहेब, एक वेळा झाला, आता मी पुन्हा नाही करन अशी ताई साहेब. तुला ऐकून येऊन राहिलं काय? चल होय म्हणतो ना, बाहेर चल पहिले. धक्के मारून काढायला पाहिजे तुले घराच्या बाहेर, पण मी एवढं बी मॅनर्स ठेवतो मी का तुले धक्के मारून काढत नाही. तुले तुले चहा पाजून काढन तुले. बिंदुताई बनवा चहा, इले चहा पाजा आणि आत्याबाई किती हिशोब होते तर करतो मी, हिचे पैसे देऊन द्या आणि बस रवाना, उद्यापासून येणं बंद. ताई साहेब, ताई साहेब नाही ताई साहेब.